शुभविवाह या मालिकेच्या सहा जानेवारीच्या भागामध्ये आकाश सांगत असतो, भूमी अगं काय चाललंय तुझं, तू काय बोलती आहेस? यावरती भूमी सांगते, आकाश तू कोणत्याही प्रकारची काळजी करू नकोस, मी जे तुला काही सांगते आहे ना ते नीट ऐकून घे, कारण या सगळ्यामध्ये रागिणी पटवर्धन यांचं कर्तृत्व आणि रागिणी पटवर्धन यांचं मोठेपणा मी आज अख्ख्या जगासमोर आणणार आहे. कर्तृत्ववान स्त्रीचा मोठेपणा तिच्याच तोंडून ऐकून ज्या वेळेला सगळ्यांना खूप आनंद होईल ना त्याच वेळेला खऱ्या अर्थाने या सगळ्यामध्ये रागिणी पटवर्धन हे नाव मोठं होणार आहे. असं म्हणत आता इकडे भूमी रागिणीची सगळी कुकारस्थानं सगळ्यांच्या समोर आणायला लागते आणि ज्या गोष्टी तिने आता रेकॉर्डिंग करून ठेवलेल्या असतात त्या सगळ्या रेकॉर्डिंगच्या गोष्टी आता समोर यायला लागतात आणि सगळ्यांना जबरदस्त धक्का बसतो. कारण आता या सगळ्यामध्ये रागिणी जे काही बोलत असते, काय ही भूमी माझ्या स्वप्नांची राख रांगोळी करायला निघाले का? नाही नाही, या भूमीला मी सोडणार नाहीये. माझ्या स्वप्नांची अशा पद्धतीने राख रांगोळी होताना मी नाही बघू शकत. ज्या प्रॉपर्टीसाठी मी माझ्या भावाला आणि वहिनीला जीवे मारलं, ज्या प्रॉपर्टीसाठी मी माझ्या माझ्या भाच्याला सहा वर्ष वेड्यासारखं वागवलं, त्याची औषधं बदलत राहिले, या सगळ्यामध्ये आता ही भूमी माझ्या हातून प्रॉपर्टी कशी काय हिसकावून घेऊ शकते ना हे मीच बघणार आहे. या सगळ्यामध्ये भूमीला मी सोडणार नाहीये असं म्हणत रागिणीचे सगळे कच्चे चिठ्ठे आता समोर यायला लागतात आणि आता सगळ्यांनाच धक्का बसायला लागतो. रागिणीचा आवाज आणि त्याच्याचमध्ये पौर्णिमाचा आवाज, पण आई अहो तो तर तुम्हाला आईसारखं मानतो ना. त्यावरती रागिणी म्हणते, तो मानत असेल आई, पण मी त्याला मुलाचा दर्जा कधीच दिलेला नाहीये. फक्त प्रॉपर्टीचं हे सगळं काढून घेण्यासाठी त्याच्यासोबत मी नाटक करत राहिलेली आहे. असं म्हणत आता इकडे रागिणीचं सगळा कच्चा चिठ्ठा समोर आलेला असतो. तरी सुद्धा तरी सुद्धा रागिणी गिरे तो भी टांग ऊपर असं म्हणत ती आता या सगळ्यामध्ये सांगायला लागते, आकाश आकाश ही तुला फसवती आहे, हा आवाज माझा नाहीच आहे. अरे या सगळ्यामध्ये तिने ना हा आवाज मॉर्फ केलाय. खरं सांगू का, मी असं का बोलेन? मला अडकवण्यासाठी भूमी इतक्या खालच्या पातळीला का जायला निघालेली आहेस? यावरती अभिजित आता इकडे तोंडावरती जोरात ओरडतो, भूमी काय चाललंय तुझं? तू आईला बदनाम करण्यासाठी हे सगळं नाही करू शकत. एक गोष्ट लक्षात घे, या सगळ्यामध्ये तू माझ्या आईला बदनाम करतेस, तुला तर आता, असं म्हणत तो भूमीच्या अंगावरती चक्क धावून जातो. ज्या वेळेला तो भूमीच्या अंगावरती धावून जातो त्यावेळेला त्याचा हात मागून पकडणारा असतो तो म्हणजे पारितोष. पारितोष त्याचा हात गच्च पकडतो आणि खबरदार खबरदार असं म्हणत त्याला या सगळ्यामध्ये आता लास्ट वॉर्निंग देतो. त्यानंतर भूमी सांगते, ठीक आहे, तुम्हाला कुणालाही जरी माझ्यावरती विश्वास नसला तरी सुद्धा मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे.
की या सगळ्यामध्ये मी जे काही रेकॉर्डिंग दिले ना आकाश, हे तू व्हॉइस ॲनालिसिस असतात ना करतात, त्या व्हॉइस ॲनालिसिस करून तू हे सगळं चेक करून घे. तू चेक करून घे तो व्हॉइस कुणाचा आहे याची शहानिशा कर. मला कोणताही प्रॉब्लेम नाहीये. तू ज्या वेळेला या सगळ्याची शहानिशा करशील ना त्याच वेळेला खऱ्या अर्थाने तुझ्यासमोर सगळं सत्य येईल. आणि बरं, मी इतकंच सांगून थांबणार नाहीये, मी तुला या सगळ्यामध्ये सगळे सगळे पुरावे सांगणार आहे की हे रेकॉर्डिंग माझ्याकडे कुठून आलं. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजीच्या वाढदिवसापासून मी सुरुवात करते. आजीच्या वाढदिवसाला या सगळ्यामध्ये ज्या वेळेला ज्या वेळेला मी ना हे रेकॉर्डिंग करत होते रागिणी पटवर्धन यांच्या रूममध्ये मी आता एक कॅमेरा लावला होता, त्याचं लाईव्ह प्रोजेक्शन कॉम्प्युटरवरती लावून प्रोजेक्टरवरती तुम्हाला दिसणार होतं. पण त्याच वेळेला एव्ही चालू असताना अचानक कॉम्प्युटर बंद पडला आणि प्रशांतचा कॉम्प्युटर बंद पडल्यामुळे प्रशांतला या सगळ्यामध्ये एव्ही आता दाखवताच नाही आलं. आता हे बोलल्यावरती रागिणी चिडते, मग मग जर का तुझा प्रोजेक्टर बंद पडला तर हे आलं कुठून तुझ्याकडे? म्हणजे तू या सगळ्यामध्ये माझी फसवणूक करतेस ना? म्हणजे बघितलं बघितलं आकाश, हिच्या हातात तसं काही राहिलेलंच नाहीये, तिला या सगळ्यामध्ये खोटं बोलायचं होतं माझ्याशी. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे भूमी म्हणायला लागते, नाही आकाश, माझी पूर्ण गोष्ट ऐकून घे. तू पूर्ण गोष्ट ऐकलीस की तुला या सगळ्यामध्ये सगळं सत्य समजेल. असं म्हटल्यावरती मग आता भूमी सांगायला लागते, आकाश तुला आठवतंय तू मला मोबाईल गिफ्ट दिला होतास. हा मोबाईल तू मला गिफ्ट दिल्यानंतर त्या सगळ्यामध्ये आता एक फॉल्ट झाला होता. कालच तो मोबाईल माझ्याकडून कलेक्ट करण्यात आला. त्याच्यामध्ये ज्या वेळेला आपण कॉल लावतो ना एखाद्याला, त्या कॉल लॉगमध्ये ज्या वेळेला आपण एक कॉल लावतो तेव्हा रँडमली एका दुसऱ्या नंबरला कॉल जातो आणि तो कॉल त्या नंबरने उचलला नाही तर आपण जे काही कन्व्हर्सेशन केलंय ना ते सगळं सगळं या सगळ्यामध्ये त्याच्यापर्यंत मेल बॉक्सवरती जातं आणि हा मेल बॉक्स ज्या वेळेला तो ओपन करतो त्याला तो मेल भेटतो. म्हणून हे मोबाईल माझ्याकडून जमा करण्यात आले. पण ज्या वेळेला मी आता या सगळ्यामध्ये ह्यांचं रेकॉर्डिंग करत होते, त्या म्हणजे ह्यांचं बोलणं बाहेरून ऐकत होते, त्यावेळेला मी प्रशांतला कॉल केला होता. प्रशांतला कॉल करून त्याने या सगळ्यामध्ये मला सांगितलं की भूमिताई इकडे कम्प्युटर प्रॉब्लेम देतोय, लॅपटॉप प्रॉब्लेम देतोय. मग मी काय केलं माहिती आहे का, मी या सगळ्यामध्ये तो फोन चालू ठेवून त्याच्याशी बोलत होते कंटिन्युअस. मग ज्या वेळेला प्रशांतचं आणि माझं बोलणं झालं ना त्यावेळेला त्यावेळेला माझं जे काही प्रशांतसोबतचं बोलणं होतं ते सगळं रेकॉर्डिंग रँडमली एका नंबरला मेल झालं.
आणि त्यानंतर मग आता गायकवाड साहेब आणि पोलीस फोर्स यांच्या मदतीने मी त्या मोबाईल कंपनीसोबत कॉन्टॅक्ट केला. मोबाईल कंपनीसोबत कॉन्टॅक्ट करून मी त्या मोबाईल कंपनीवाल्यांना रिक्वेस्ट करून हे सगळं मागवलं आणि मागवून त्या सगळ्यामधलं हे सगळं तुझ्यासमोर सादर केलेलं आहे. आता या सगळ्यामध्ये किती गोष्टी खऱ्या, किती गोष्टी खोट्या हे सगळं सगळं आता तूच जाणून घे, असं म्हणत इकडे आता भूमी आकाशच्या समोर सगळ्या गोष्टी अगदी पद्धतशीररित्या मांडते. आणि त्यानंतर मग आता भूमी म्हणते, बोल आकाश, तू विचार आता ह्यांना. आजीला पण धक्का बसतो. त्यावरती आता इकडे आकाश सांगायला लागतो, आत्या हे सगळं तू केलेलं आहेस? यावरती भूमी म्हणते, अरे तू या सगळ्यांवरती विश्वास ठेवतोयस, तुला माहित नाहीये की या बाईने अजून काय काय कारस्थानं केलेली आहेत, असं म्हणत भूमी पहिल्यापासून सुरुवात करते. भूमी सांगते, यांना प्रॉपर्टीसाठी तुझा काटा काढायचा होता आणि त्यांनी तुला चुकीची औषधं दिली होती. त्यांनी चुकीची औषधं दिली ही गोष्ट मला समजली. त्यानंतर मी प्रधान केस ओपन करण्याचा प्रयत्न केला, प्रधान साहेबांना भेटले, पण प्रधान साहेबांचा खून झाला होता. या बाईने माणसं पाठवून प्रधानांना मारलं. प्रधानांनी आपल्या फाईलमध्ये लिहून ठेवलं होतं की त्यांना ही ट्रीटमेंट बदलण्यासाठी भाग पाडण्यात आलं आणि ही ट्रीटमेंट बदलण्यासाठी भाग पाडून त्यांना या सगळ्यामध्ये तुला चुकीच्या गोळ्या देणाऱ्या दुसऱ्या डॉक्टरांकडे ही ट्रीटमेंट घेण्यात आली आणि या सगळ्यामध्ये ह्या गोष्टी मी शोधून काढल्या. मी या गोष्टींच्या जवळ पोहोचते म्हणून या बाईने कारस्थान करून आपल्याला घराच्या बाहेर काढलं आणि त्यानंतर आपण ज्या वेळेला घराच्या बाहेर राहत होतो त्यावेळेला सुद्धा हिने मला मारण्याचा खूप वेळा प्रयत्न केला आणि त्यानंतर तो प्रयत्न यशस्वी झाला नाही. मग हिने बोट ब्लास्टचा सगळा हा प्रकार घडवून आणला. त्या बोट ब्लास्टमध्ये मला तिकडे जा ठेवण्यात आलं बांधून आणि मला जाळण्यासाठी सगळी तयारी केली होती, पण तू तिकडे आलास, तू तिकडे आलास आणि त्यानंतर मग तू पण त्या सगळ्यामध्ये अडकलास. बोट ब्लास्ट झाल्यानंतर तांडेलला पोलिसांनी पकडलं होतं. ज्या वेळेला तांडेलला पोलिसांनी पकडलं होतं त्यावेळेला तांडेलला गायकवाड आपल्या घरी घेऊन आले होते. तुला आठवतंय? तांडेल ज्या वेळेला आपल्या घरी आला होता तेव्हा तांडेलने पहिल्या सगळ्यात पहिलं बोट कुणाकडे दाखवलं होतं तुला माहिती आहे का? हे बोट दाखवलं होतं रागिणी पटवर्धन यांच्याकडे. तू आठवत असेल तर मागची घटना सगळी आठव. रागिणी पटवर्धन यांच्याकडे बोट दाखवल्यावरती त्यानंतर त्यानंतर मग आता इकडे तांडेल तांडेलने त्याचं बोट हे फिरवलं ते म्हणजे इकडे राजा काकांकडे. का माहिती आहे का? कारण या सगळ्यामध्ये तांडेल सुद्धा या बाईला विकला गेला होता. पैशाने सगळं सगळं खरेदी करत आतापर्यंत या बाईने खूप मोठी कारस्थानं करत आलेली आहे. पैशाने सगळं खरेदी केलं, हिने तांडेलला पण खरेदी केलं. तांडेलला खरेदी करून तिने या सगळ्यामध्ये तांडेलला गायब सुद्धा करून टाकलं, कारण तिला भीती होती कधीतरी तांडेल पैशासाठी फिरेल, पैशासाठी फिरून तो आपल्याला पुन्हा या सगळ्यामध्ये अडकवेल, ही भीती तिला असल्यामुळे तिने या सगळ्यामध्ये राजा काकांवरती आरोप केला. त्यानंतर आपले रघु काका, रघु काकांना सगळी घटना माहिती होती, त्यांनी मला आधी हे पुरावे सुद्धा दिले होते, त्यामुळे त्यांच्या त्यांचे त्रास काही संपतच नव्हते. आकाश, तुला माहिती आहे का, या बाईने त्या बाईने मला सगळं हे कळल्यावरती मला मारण्याचा प्रयत्न केला. कोल्ड स्टोरेजची घटना तुला आठवते? कोल्ड स्टोरेजमध्ये हिने मला मला अडकवलं आणि त्यानंतर मी कोल्ड स्टोरेजमधून सुटल्याची हिच्यापर्यंत खबरबात पोचली. ज्या वेळेला हिच्यापर्यंत खबरबात पोचली, हिने मला मारण्यासाठी माणसं पाठवली. मला मारायला ज्या वेळेला माणसं पाठवली मी तिकडून पळले. आपल्या रघु काकांना कळलं की मला मारण्यासाठी माणसं पाठवलेत. मग रघु काका माझा शोध घेत घेत तिथपर्यंत पोहोचले. रघु काका ज्या वेळेला माझा शोध घेत पोहोचले त्यावेळेला मी ऑलरेडी रघु काकांच्या इथे होते आणि रघु काकांनी मला वाचवण्यासाठी स्वतःचा स्वतःचा जीव सुद्धा धोक्यात घातला, स्वतःला संपवून टाकलं. असं म्हणत आता इकडे इत्यंभूत घटना सगळ्यांच्या समोर आलेली असते आणि आता भूमी सांगते, तुला माहिती आहे का, रघु काकांचा मृत्यू जरी आत्ता झाला असला तरी ही बाई त्यांना आधीपासून त्रास देते. आकाश, तुला माहीत आहे का, रघु काकांना ही सगळी घटना माहिती होती. म्हणजे तुला वेडं बनवण्यासाठी या बाईने रघु काकांना धमक्यांवरती धमक्या धमक्यांवरती धमक्या देत राहिली होती आणि आता रघु काकांच्या या धमक्यांचा काही अंतच नव्हता. ती या सगळ्यामध्ये रघु काकांना मारण्यासाठी हे करत होती आणि त्या सगळ्यासाठी ती धमकी देत होती त्यांच्या मुलीच्या जीवाची. त्यांच्या मुलीला ओलीस धरून तिने आता रघु काकांना हे सगळं करण्यासाठी भाग पाडलं आणि हे सगळं प्रूव्ह करण्यासाठी मी राजा काकांची मुलगी राधा हिला इकडे बोलवू इच्छिते. मग राजा काकांची मुलगी राधा तिकडे येते आणि राधा आल्यावरती आता इकडे गायकवाड म्हणतात, हे बघ, कोणत्याही प्रकारे तू घाबरू नकोस, जे काही आहे ना ते सगळं सगळं तू या सगळ्यामध्ये खरं खरं सांगून टाक. कुणालाही घाबरायची किंवा कुणालाही या सगळ्यामध्ये तुला आता हे करायची गरज नाहीये. आम्ही सगळे इकडे आहोत, आम्ही आहोत आणि आम्ही तुझं रक्षण करू. असं म्हटल्यावरती राधाला थोडासा धीर येतो आणि ती सांगायला लागते की माझे वडील माझे वडील नेहमी सांगायचे की रागिणी पटवर्धन यांच्यापासून सावध राहा आणि त्यामुळे आम्ही ना थोडे घाबरलेले असायचो. पण एक दिवस एक दिवस या बाई माझ्याकडे सुद्धा आल्या होत्या आणि तुझ्या बाबाला तू सांग, तुझ्या बाबाला सांग की या सगळ्यात तो जर का आमच्या विरोधात गेला तर मात्र गाठ तुझ्या पण जीवाला धोका आहे, बाबाच्या पण जीवाला धोका आहे. यांनी माझ्या वडिलांना दरवेळेला दरवेळेला या सगळ्यामध्ये मारण्याचा प्रयत्न केला, दरवेळेला मला ओलीस धरण्याचा प्रयत्न केला आणि त्यांना जीवाशी खेळत बसले. असं म्हणत राधाने सगळ्या सगळ्या इत्यंभूत घटना आता सांगितलेल्या असतात आणि त्या घटना सांगितल्यावरती एक एक करत सगळे सगळे पुरावे समोर येतात.
सगळ्या गोष्टी समोर येतात आणि ती सांगते, माझ्या बाबांना बऱ्याचशा गोष्टी यांच्या विरोधात काही ना काहीतरी माहिती होत्या, त्या गोष्टी बोलू नये या कारणासाठी यांनी जे काही कारस्थान केली ना त्यामध्ये आमचं सगळं कुटुंब उद्ध्वस्त झालं आणि अखेर डाव साधत यांनी माझ्या बाबांना मारलं. त्याच वेळेला त्यांचे जात संपले. त्यांचे जात संपून या सगळ्यामध्ये आम्ही त्यावेळेला मुक्त झालो ज्या वेळेला माझे बाबा संपले. असं म्हणत या सगळ्यामध्ये खूप मोठा आता खुलासा राधाने केलेला असतो. आणि त्यानंतर त्यानंतर भूमी सांगायला लागते, तुला माहिती आहे का आकाश, राधाला जे माहिती आहे त्याच्यापेक्षा जास्त गोष्टी मला माहिती आहेत. मृत्यूपत्राचं सत्य सुद्धा या सगळ्यामध्ये समजलं होतं. रा-, रा-, म्हणजे आपल्या रघुकाकांना रघुकाकांना हे सत्य समजल्यामुळे या बाईने त्यांचा जीव घेतला. मला वाचवणारे रघुकाका या सगळ्यामध्ये मृत्युमुखी पडले आणि त्यांचे त्रास त्याच वेळेला संपले. अजूनही आकाश तुला या सगळ्यामध्ये विश्वास बसत नाहीये का? तुला कळतंय का या बाईने काय काय करून आपल्या सगळ्या गोष्टींमध्ये इंटरफेअर करून आपल्याला वेगळं करण्याचा प्रयत्न केला, ते फक्त आणि फक्त पैसा आणि प्रॉपर्टी याच कारणासाठी. सात वर्ष सात वर्ष तुझा मानसिक छळ झाला, सात वर्ष हे सगळं चालू असताना आता आकाशला काहीच गोष्टी कळत नाहीत की खरं काय खोटं काय. इकडे आता आजी सुद्धा हादरलेली असते, कारण पुराव्यासकट आता राधा हे सगळं बोलते म्हटल्यावरती आता मात्र सगळ्या गोष्टी अचानकपणे क्लिअर झालेल्या असतात. आणि मग मग मात्र आता सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्यावरती भूमी सांगते, इथेच ही बाई थांबली नाहीये. हिने या सगळ्यामध्ये ज्या ज्या व्यक्ती ज्या ज्या व्यक्ती आता या सगळ्यामध्ये पुरावा म्हणून होत्या किंवा ज्या व्यक्ती आपल्याला काही गोष्टी सांगू शकतील, हिचं भांड फोडू शकतील, त्यावरती मारत मारत त्यांच्या मारण्यावर त्यांना मारत मारत ही बाई इथपर्यंत पोहोचलेली आहे. या बाईने अजूनपर्यंत आपल्या सगळ्यांना सगळ्यांना अंधारात ठेवून हे सगळं जे काही केलेलं आहे ना, या बाईला माफी आता मिळता कामा नये. आकाश, तू जरा विचार कर, या सगळ्यामध्ये कोणत्याही बाबतीत आता या बाईला माफी देऊ नकोस, असं म्हणत भूमी पोट तिडकीने आकाशला सांगण्याचा प्रयत्न करत असते. आणि काहीही झालं तरी सुद्धा या बाईची कारस्थानं समोर आली पाहिजेत हे सांगत असते. त्यानंतर ती सांगते, तुला माहिती आहे का, म्हणजे जोपर्यंत रघुकाकांना काही गोष्टी समजल्या आणि ते माझ्यापर्यंत काही गोष्टी घेऊन येणार त्यावेळेला हिने माणसं पाठवली, त्यांच्यावरती हल्ला केला. हल्ला करून आता मात्र या सगळ्यामध्ये रघुकाकांना जीवेनिशी मारलं. आपण त्यांना हॉस्पिटलमध्ये भेटायला गेलो होतो, ते आपल्याला बरंचसं काही सांगणार होते, तुला आठवतंय आकाश? पण त्यावेळेला रघुकाका काही बोलण्याच्या मनस्थितीत नव्हते, कारण कारण हिने त्यांची ही अवस्था केलेली होती. आणि आता या सगळ्यामध्ये आकाशला सगळ्या गोष्टी आठवायला लागतात आणि कुठेतरी कुठेतरी आता इकडे त्याला लिंक सुद्धा लागायला लागते आणि त्यावेळेला आकाश या सगळ्यामध्ये आता मात्र हादरून जातो. भूमी सांगते, आठव गोष्टी आठव आकाश, तू या गोष्टी विसरून चालणार नाहीये. आकाश रडत असतो रडत असतो. ज्या आईवरती आपण इतका विश्वास ठेवला ती आई आपल्या बाबतीत हे असं करू शकते यावरती आकाशला अजूनही विश्वास बसत नसतो. मग त्यावरती आकाश म्हणतो, आई तू बोल, तू बोल, हे जे काही समोर आहे पुराव्यासकट जे सत्य समोर आहे ते सत्य खरं आहे की तू आतापर्यंत माझ्यासोबत जे काही वागत होतीस ते खरं आहे? मला सत्य कळालंच पाहिजे. आई बोल, आई बोल, आता मला तुझ्याशी सगळं, मला तुझ्या तोंडून सगळं ऐकायचं आहे. कारण ज्या वेळेला माझ्या जीवावरती बेतलं त्यावेळेला तू या सगळ्यामध्ये माझा वार स्वतःवरती घेतलास. जेव्हा गुंड माझ्यावरती चालून आले होते तो वार स्वतःवरती झेलणारी ही आई खरी आहे की आत्ता हे सगळं चाललंय ती आई खरी आहे? मला सात वर्ष चुकीच्या गोळ्या देणारी आई खरी आहे की या सगळ्यामध्ये आत्ता आत्ता हे सगळं चाललंय ते खरं आहे? आई मला सांग, तुझ्या तोंडून मला ऐकायचं आहे. मला अजूनही तीच घटना आठवते, तीच घटना आठवते ज्या घटनेमध्ये माझ्यावरती गोळीचा वार होत होता. माझ्यावरती गोळीचा वार होत असताना तू तो गोळीचा वार स्वतःवरती झेललास आणि तेव्हापासून तेव्हापासून मी तुला आई म्हणायला लागलो. मी तुला आई म्हणत होतो कारण या सगळ्यामध्ये मी तुला आई मानत होतो. पण तू तू हे असं काही वागशील मला खरंच वाटलं नव्हतं. मग त्यावेळेला तो वार तू स्वतःवरती का घेतलास? आई मला तुझ्या तोंडून सत्य ऐकायचं आहे. असं म्हणत या सगळ्यामध्ये आकाश आता रागिणीला जाब विचारण्याचा प्रयत्न करत असतो. बोल, मला तुझ्या तोंडून सत्य ऐकायचं आहे, असं म्हणत तो आता रागिणीच्या समोर येतो. भूमी सांगते, आकाश तुला कळत नाहीये का, ही सगळी या बाईची नाटकं होती. या बाईने नाटकं करत तुला आतापर्यंत भुलवलं आहे. तुलाच काय, बाकी सगळ्यांना हिने आपल्या जाळ्यामध्ये ओढण्याचा प्रयत्न केलाय. तू या सगळ्यामध्ये अडकू नकोस, तू या सगळ्यामध्ये फसू नकोस. कारण कारण या बाईने का केलं हे माहितीये? कारण हिला समजलं होतं की माझ्यापर्यंत सगळं सत्य आलेलं आहे. जर माझ्यापर्यंत सगळं सत्य आलंय तर मी तुला सत्य सांगणार. मग त्यावेळेला तुला भुलवण्यासाठी किंवा तुला फसवण्यासाठी या सगळ्यामध्ये या बाईने हे सगळं केलं, आपल्यावरती अंगावरती सगळे हे घेतलं, तुझ्या मनामध्ये चांगुलपणा कसा निर्माण होईल हे बघितलं आणि तिने तुला पूर्णपणे अडकवलंय. आकाश तुला कळत नाहीये की या सगळ्यामध्ये ही तुझ्या मनामध्ये स्थान निर्माण करू शकत होती. कारण ज्या वेळेला मी तुला सांगेन की हे सगळं चुकीचं आहे, ही बाई असं असं करते, तर तिला एक डिफेन्स करायला बाजू हवी होती, म्हणून तिने तो वार करवून घेतला. त्या शार्प शूटरचा वार चुकला कसा तू मला सांग बरं. अरे शार्प शूटरचे वार काही चुकत नसतात. या बाईने या बाईने त्याला आता बरोबर मॅनिप्युलेट केलं आणि तुला मारण्यासाठी न सांगता स्वतःवरती स्वतः गोळी चालवून घेतली. आणि हे सगळं हिने या कारणासाठी केलंय, कारण तुझा विश्वास संपादन करायला. आता तरी डोळे उघड आणि या बाईची कारस्थानं स्वतःच्या डोळ्यांनी बघ.
असं म्हणत सगळे एक एक करत आता भूमीने मांडलेलं असतं आणि शेवटचा मास्टर स्ट्रोक भूमीचा असतो आणि तो म्हणजे दोन महत्वाच्या व्यक्ती, एक म्हणजे व्यंकट आणि दुसरा म्हणजे असतो तो मेकॅनिक. त्यानंतर व्यंकट येतो. व्यंकटला मारण्याचा प्रयत्न केलेला असतो पण व्यंकट या सगळ्यातून सुटतो. त्याला कळतं की रागिणी आपल्याला मारते म्हणजे हिला शिक्षा द्यायलाच पाहिजे. मग व्यंकट सांगतो, हो भूमी मॅडम बोलतायत ते सगळं खरं आहे, यांनीच यांनीच मला भूमी मॅडमना मारण्यासाठी पैसे दिले होते आणि यांना किडनॅप करण्यासाठी पैसे दिले होते. हे सगळं ज्या वेळेला घडत होतं त्यावेळेला मी गप्प बसलो, कारण मला वाटलं की आकाश माझ्या जीवावरती उठलाय, पण ही बाई माझ्या जीवावरती उठली होती ही गोष्ट मला समजलेली आहे. त्यानंतर मग मेकॅनिक येतो, हो सात वर्षापूर्वी ब्रेक फेल करण्यासाठी यांनी मला पैसे दिले होते आणि यांच्याच भावाला आणि आता वहिनीला मारण्यासाठी हा कारस्थान केलं होतं. असं म्हटल्यावरती आता इकडे रागिणीला काही डिफेन्स करायला नसतं. मग आई ग मी चुकले, आई ग मला एकदा माफ कर, आई ग माफ कर असं म्हणत ती आरडाओरडा करायला लागते. त्यावरती चिडलेली आजी खाडकन थोबाडीत देते आणि घेऊन जा हिला, मला हिच्याशी काहीही बोलायचं नाहीये, हिच्याबद्दल काहीही ऐकायचं नाहीये, आत्ताच्या आत्ता हिला इथून घेऊन जा असं म्हणत फायनली तिला पोलिसात दिलं जातं. रागिणीची रवानगी स्वप्नात नाही तर सत्यात पोलीस स्टेशनला झालेली आहे आणि आकाशचे डोळे उघडलेले आहेत. आता पुढे मालिका आकाश आणि भूमी यांच्या बाळाच्या ह्याच्यावरती वळणावरती येणार का हे पाहणं रंजक ठरणार आहे.